Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की।
श्री. संत झिंगूजी महाराज पुण्यतिथी महोत्सवास प्रारंभ. गुरुदेव भक्तांच्या उपस्थितीत स्वच्छतेचा संदेश. साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा या म्हणीला अनुसरून सालाबादप्रमाणे यंदाही श्री संत झिंगूजी महाराज पुण्यतिथी महोत्सव समितीतर्फे मनोहर नागपुरे अध्यक्ष व सचिव अखिलेश कार्लेकर उपाध्यक्ष, आशिष कार्लेकर कोषाध्यक्ष, संजय मांढरे सल्लागार, बाबुराव पचारे, आकाश नागपुरे यांचे मार्गदर्शनात शहाऐंशीव्या महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. दिनांक अठ्ठावीस ते एकोणतीस तारखेपर्यंत चालणाऱ्या या धार्मिक उत्सवाच्या कार्यक्रमाची सुरुवात गुरुदेव भक्त व राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या विचाराचे पाईक विशाल गावंडे व प्रबोधनकार गुणवंत कुतरमारे, गौराळा येथील स्वच्छता समिती प्रमुख मंगेश येरमे व जय जगन्नाथ महाराज सेवानिवृत्त मित्रमंडळ गौराळा वॉर्ड भद्रावती यांच्या नेतृत्वात स्वच्छतेचा संदेश देत ग्रामसफाई अभियान राबवण्यात आले. वाद्य व सुमधुर भजनावलीने भद्रावतीकरांना स्वच्छतेचा संदेश देत श्री संत झिंगूजी महाराज मठ ते गांधी चौक, भाजी मार्केट, किल्ला वॉर्ड होत स्वच्छता अभियान राबवण्यात आले. विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमासह सामाजिक दायित्वाच्या भूमिकेतून दंतचिकित्सा व नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. सदर महोत्सवास खासदार प्रतिभाताई धानोरकर, केंद्रीय मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष हंसराज भैया अहिर, आमदार करण देवतळे या लोकप्रतिनिधींसह अनेक मान्यवरांचा विशेष सहभाग असणार आहे. शहाऐंशीव्या पुण्यतिथी महोत्सवानिमित्त होणाऱ्या सर्व धार्मिक व प्रबोधनात्मक कार्यक्रमाचा भद्रावतीकरांनी अवश्य लाभ घ्यावा असे आवाहन श्री संत झिंगूजी महाराज पुण्यतिथी महोत्सव समितीतर्फे करण्यात आले आहे. अपडेट इंडिया जिल्हा प्रतिनिधी सुधीर पारधीसह तालुका प्रतिनिधी लिमेश माणूसमारे.
वतीने बोलतो. जय जगन्नाथ महाराज सेवानिवृत्ती मंडळ आमचं गौराळा इथे जसं काही दर रविवारला प्रोग्राम असतात स्वच्छता समिती, या समितीमध्ये बरेच लोक येतात, सेवानिवृत्त येतात, जवान लोक येतात. या समितीमध्ये बऱ्याच लोकांनी भाग घ्यायला पाहिजे व आपल्या गावातला कचरा, गल्लीतला कचरा, नाला साफ इथं केला पाहिजे. त्यानंतरच आपला गाव एक वाट एक स्वच्छ आणि सुंदर दिसेल. त्या ठिकाणी जरी आपण एखादा कार्यक्रम जर देवधार्मिक जर घेतो म्हटलं तर सत्संग वगैरे घेतो म्हटलं, पहिले घाण साफ करावे पण नंतर सत्संग घ्यावे. त्यानंतर आपलं गाव शोभून दिसणार, रोड वगैरे छान दिसणार आपल्याला. व आमचे सहकार्य गुरुजी लिमेश मोरे सर व आमचे गावंडे सर आम्हाला नेहमी सहकार्य करत असतात व गुरुदेव मंडळ आमच्या कार्यक्रमाला, स्वच्छता समिती या कार्यक्रमाला नेहमी सहभागी असतात व त्यांच्या उशीर का होईना पण आम्ही येण्याचा प्रयत्न केला व आम्हाला झिंगूजी महाराज या स्वच्छता समितीमध्ये आम्हाला स्थान मिळालं, आम्हाला कार्य करायला मिळालं, या वतीने बोलतो. जय जगन्नाथ महाराज सेवानिवृत्ती मंडळ आमचं गौराळा इथे जसं काही दर रविवारला प्रोग्राम असतात स्वच्छता समिती, या समितीमध्ये बरेच लोक येतात, सेवानिवृत्त येतात, जवान लोक येतात. या समितीमध्ये बऱ्याच लोकांनी भाग घ्यायला पाहिजे व आपल्या गावातला कचरा, गल्लीतला कचरा, नाला साफ इथे केला पाहिजे. त्यानंतरच आपला गाव एक वाट एक स्वच्छ आणि सुंदर दिसेल. त्या ठिकाणी जरी आपण एखादा कार्यक्रम जर देवधार्मिक जर घेतो म्हटलं तर सत्संग वगैरे घेतो म्हटलं, पहिले घाण साफ करावे पण नंतर सत्संग घ्यावे, त्यानंतर आपलं गाव एक शोभून दिसणार.